साबुदाणा कोणत्याही क्वालिटीचा असू दे, खिचडी अगदी अशीच मोकळी मोकळी आणि मऊसूत होणार याची शंभर टक्के गॅरंटी, जर तुम्ही इथे सांगितलेल्या सर्व टिप्स वापरल्या तर. तर कसं आहे, आषाढी एकादशी, कार्तिक एकादशी, महाशिवरात्री तर अख्खं घरदार उपवास करतं आणि उपवास केल्यानंतर फराळाचा विषय म्हणजे साबुदाण्याची खिचडी ही भरपूर प्रमाणात करायला पाहिजेच. त्यामुळे ती एकदम छान मऊसूत मोकळी मोकळी होण्यासाठी इथे या व्हिडिओत भरपूर अशा टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, Cooking with Bhagyashreeमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी आपण इथे आज अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा कोणत्याही क्वालिटीचा असो, तो एकदम व्यवस्थित छान भिजण्यासाठी इथे एक टिप सांगितली आहे, ती नक्कीच फॉलो करा. त्यामुळे तुमचाही साबुदाणा अगदी परफेक्ट आणि मोकळा छान असा मऊसूत होणार आहे. त्यासाठी इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये साबुदाणा आपल्याला एक दोन किंवा पाच मिनटं गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे भाजून घ्यायचा आहे. असा साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही एकदाच दुकानातून साबुदाणा आणला तर असा एकदाच भाजून डब्यामध्ये भरून ठेवूही शकता, जेणेकरून जेव्हा तुम्हाला खिचडी बनवायची आहे त्यावेळेस तो साबुदाणा काढून घेऊन तुम्ही असा भाजत बसण्याची गरज नाही आहे. डायरेक्ट तो पाण्यामध्ये भिजत घालून करायचा आहे. आता एक साबुदाणा भिजवण्यासाठी असं खोलगट आणि पसरट भांडं घ्यायचं, जेणेकरून साबुदाणा व्यवस्थित भिजला जातो. जास्त उंचीचं भांडं घेतलं की साबुदाण्याचा आपोआप त्याच्यावरती दाब पडतो, त्यामुळे साबुदाणा असा एकदम टम्म फुगत नाही आहे. त्यामुळे असं पसरट भांडं घ्या, जे जेणेकरून साबुदाणा व्यवस्थित त्यात भिजला जाईल. आता हा साबुदाणा आपल्याला एक दहा मिनटं कोमट होऊ द्यायचा आहे, म्हणजे गार होऊ द्यायचा आहे. पूर्ण असा गार झाला म्हणजे आपल्याला याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. ही प्रोसेस केल्यानंतर आपण साबुदाण्यातील पूर्ण स्टार्च धुवून काढणार आहे, त्यामुळे साबुदाणा आपला अगदी मऊसूत होणार आहे, चिकट होणार नाही बिलकुल. आता इथं हाताला सोसवेल एवढा कोमट झालेला आहे साबुदाणा. आता पाणी ओतून साबुदाणा आपल्याला व्यवस्थित छान असा चोळून धुवून काढायचा आहे.
इथे पाणी ओतून घेऊया याच्यामध्ये. अशा प्रकारे
साबुदाणा इथे दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्यातील सर्व जे काही स्टार्च वगैरे आहेत ते निघून जातील.
जेणेकरून त्याच्यातील संपूर्ण स्टार्च निघून जातील.
हलक्या हाताने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आहे साबुदाणा. यातील मी पाणी काढून घेत आहे. अशा प्रकारेच मी इथे दोन ते तीन वेळा हा साबुदाणा धुवून घेणार आहे. आता इथे साबुदाण्यामध्ये भरपूर असं पाणी घालून आपल्याला हा पंधरा मिनिटांपर्यंत भिजायला ठेवून द्यायचा आहे.
थोडंसं पाणी त्यामध्ये मी राखलेलं आहे. आता हा साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजवून घ्यायचा आहे किंवा आठ ते नऊ तास भिजवून घ्यायचा आहे. आता इथे पहा, दुसऱ्या दिवशी सकाळी मी इथं साबुदाणा दाखवते. एकदम मस्त असं फुगून वर आलेला आहे आणि छान भिजलेला आहे साबुदाणा. मी उलथन्याने सर्व साबुदाणा मोकळा करून घेत आहे. तर तुम्ही बघताय साबुदाणा अगदी छान भिजलेला आहे आणि खिचडी करायला घ्यायच्या आधी साबुदाणा पूर्णपणे असा मोकळा करून घ्यायचा आहे. आणि पसरट भांडं घेण्याचं हेच कारण आहे की आपला साबुदाणा असा भिजून एकदम असा चक्क गोळा तयार होऊन बसत नाही, असा सुटसुटीत मोकळा मस्त भिजला जातो. त्यासाठी असं पसरट आणि खोलगट भांडं घ्या. आता साबुदाणा तयार करण्यासाठी इथं मी साहित्य काय काय दाखवते. इथं मी हिरव्या मिरच्याचे तुकडे घेतलेले आहेत, साखर आहे, बारीक मीठ घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे जाडसर वाटून, आणि इथे बटाटे घेतलेले आहेत, एक चार पाच बटाटे घेतलेले आहेत. ते असे लांब कापून घ्यायचे आहेत फ्रेंच फ्राईजसारखे साल काढून. ते पाण्यातच ठेवायचं कारण बटाट्यामध्ये पण पूर्ण भरपूर स्टार्च असतं. आणि इथं मी तूप घेतलेलं आहे, तुम्ही तुपाच्या ऐवजी शेंगदाण्याचं तेलही वापरू शकता. उपवासासाठी शेंगदाण्याचे तेलच वापरायचे, ते नसेल तर तुम्ही तूप देखील वापरू शकता. अशा प्रकारे हे साबुदाण्याच्या खिचडीसाठीचे साहित्य आहे. आता इथे मी एक जाड तळाची कढई ठेवलेली आहे. जाड बुडाचीच कढई ठेवा, जेणेकरून आपला साबुदाणा परतताना आपण जेव्हा गॅस मोठा करतो किंवा कमी करतो त्यावेळेस आपला साबुदाणा कढईला चिटकणार नाही. अशामुळे जाड तळाचंच भांडं वापरा. इथं मी आता दोन ते तीन चमचे तूप टाकून घेत आहे. आता इथे तूप टाकलेलं आहे, तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. आणि या तुपामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा टाकणार आहे हिरवी मिरची. आणि हिरवी मिरचीचे तुकडे केलेले आहेत. जर तुम्हाला तिखट, भरपूर तिखट खिचडी हवी असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या ठेचून देखील वापरू शकता. इथं ह्या मिरच्या चांगल्या तुपामध्ये परतून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. लहान मुलांना खाण्यासाठी कमी प्रमाणात मिरची वापरली तरी चालेल. तिखट मिरची जास्त असेल तर कमी प्रमाण वापरायचं, जर नसेल तर जास्त प्रमाण वापरलं तरी चालेल, कारण खिचडी जराशी तिखट असलेली चवीला छान लागते.
इथं अशा प्रकारे व्यवस्थित मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. आता यामध्येच आपण धुवून घेतलेले बटाटे अगदी हाताने असे छान व्यवस्थित नितळून नितळून या पा मिरचीमध्ये टाकणार आहे आपण. आता या बटाट्याच्या फोडी यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आणि ह्या बटाट्याचं काय होतं माहिती का, बटाटा आपण जेव्हा परतायला लागलो ना तेव्हा बटाटा कढईला चिटकून बसतो, त्यामुळे भरपूर स्टार्च असतो ना, त्यामुळे बटाटा लगेच तेलामध्ये असा कढईला चिटकून बसतो. तर तसं होऊ नये यासाठी मी टिप सांगत आहे की हा बटाटा जेव्हा आपण कापून घेतो त्यावेळेसच त्यामध्ये दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि मगच हा बटाटा जोपर्यंत आपण खिचडीमध्ये वापरत नाही तोपर्यंत त्या पाण्यामध्येच राहू द्या, म्हणजे त्यातील स्टार्च त्या पाण्यामध्ये उतरतील आणि बटाटा असा कढईला जास्त लागणार नाही. आता आपण यातच साखर टाकून घेतलेली आहे आणि शेंगदाण्याचा कूटही टाकून घेत आहे. मीठ टाकलं, साखर टाकली आणि कूटही यामध्येच टाकून परतून घेत आहे. इथे मी भरपूर लोकांसाठी जरी खिचडी तुम्हाला दहा वीस लोकांसाठी करायची असली तरी एक टीप सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला छोटी कढई असो नाही तर मोठी असो तुम्हाला खिचडी करता काही प्रॉब्लेम येणार नाही. हे जे जे आपण हे बनवलेलं मिश्रण आहे ना, हे सगळं घालून आपण हे परतलेलं बटाटं, कूट, मीठ, साखर हे सर्व आपण शाबूवर काढून घ्यायचं. म्हणजे जो आपण भिजवलेला शाबू आहे त्याच्यावरती काढून घ्यायचं आणि तो शाब शाबूमध्ये व्यवस्थित तशा प्र पद्धतीने मिक्स करून ठेवायचं ते मिश्रण. म्हणजे जेव्हा आपल्याला गरम खिचडी पाहिजे आहे तेव्हा ते मिश्रणातलं थोडंसं शाबू घेऊन आपण गरम करून देऊ शकतो. एखाद्याला ह्या वेळेला नाही खायचे, नंतर खायचे, तर एकदमच सगळा शाबू कर न करण्यापेक्षा असं हे प्रीमिक्स तयार करून ठेवू शकता आणि जेव्हा आपल्याला बनवायचं आहे तेव्हा तुम्ही थोडं थोडं घेऊन बनवू शकता. आणि जर छोटी कढई असेल तर तुम्ही यातील थोडं मिश्रण घेऊन दोनदा तुम्ही परतू शकता, जेणेकरून तुम्हाला परत कितीही लोकांसाठी खिचडी बनवायची असेल किंवा छोटी कढई असेल, भांडं छोटं असेल तुमच्याकडे, तर अशा प्रकारे हे सर्व मिश्रण यामध्ये मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित एकसारखं मिश्रण तयार करून ठेवायचं आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण यातील थोडासा शाबू घेऊन आपल्याला खिचडी तयार करून घेऊ शकतो. तसे मला आता ही सर्वच खिचडी बनवायची आहे, त्यामुळे मी आता हे सर्वच माझ्याकडे कढई देखील मोठी आहे, त्यामुळे मला शाबू व्यवस्थित परतता येणार आहे त्या कढईमध्ये, त्यामुळे मी सर्वच खिचडी तयार करणार आहे. पण तुम्हाला मी एक सांगते अंदाज की जास्त प्रमाणात करायची असेल किंवा तुमच्याकडे छोटं भांडं असेल तर कशी करायची. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकसारखं लावून घेतलेलं आहे याला. आता इथं मी परत हे कढईमध्ये टाकून याची खिचडी तयार करून घेणार आहे. इथं कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आता हा शाबू आपण ऑलरेडी सगळं परतून घेतलेलं आहे, तरी देखील कढईला चिटकू नये म्हणून मी एक चमचा तूप टाकून घेत आहे इथं.
आता हे तूप चांगलं गरम झालं की मग यामध्ये आपण तो शाबू टाकून घ्यायचा आहे आणि मग याची खिचडी परतून घ्यायची आहे. आता सुरुवातीला मी गॅस मोठाच ठेवला आहे, कारण कढई गार झाली आहे म्हणून ना. आता हा एक मिनिट असं मोठाच ठेवून घेणार आहे आणि खिचडी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आणि खिचडीमध्ये कधीही डायरेक्ट असं भस्कन उलतन नाही घालायचं, हळूहळू कढईनं शाबूवर घ्यायचं, असा घालून घ्यायचा, उलतन घालून आणि वरती टाकायचं. अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथं पाच ते सहा मिनटं झालं मी परतत आहे. आणि कोणत्याही पदार्थाचं प्रमाण आपण जसं योग्य सांगतो तसं वेळही महत्त्वाचे आहे. टाईम देखील पाळणं महत्त्वाचं आहे की किती वेळ लागतो आपल्याला कोणताही पदार्थ करण्यासाठी, तेही लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे इथं पाच ते सहा मिनटं झाले मी परतत आहे. अगदी व्यवस्थित छान परतून घेतल्यानंतर हिला गरम वाफ बसायला लागण्यासाठी इथे एक ताट घ्यायचं आहे आणि ते झाकून ठेवून एकदम low low to medium gas ठेवून फ्लेम ठेवून आपल्याला याला चांगलं वाफ देऊन घ्यायचे आहे. असं ताट झाकून जेव्हा मी शाबू शिजवते ना त्यावेळेस एकदम मऊसूत खिचडी शिजली जाते. गॅस पूर्ण कमी करून आपण याला तीन ते चार मिनिटांची वाफ काढून घेतलेली आहे. आता इथं वाफ देऊन झालेली आहे. वाफ दिल्यानंतर बरेच जण असे म्हणतात की खिचडी चिकट होते, खिचडी अशी चिटकूनच बसते, तर नाही, वाफ दिल्यानंतर हे पहा तुम्ही इथं पाहू शकता अगदी खिचडी एकदम मोकळी मोकळी झालेली आहे. एकदम छान मऊसूत शिजली जाते जेव्हा तुम्ही असं ताट ठेवून तीन चार मिनिटांसाठी वाफ काढता, मस्त शिजली जाते अशी खिचडी. तुम्ही इथं पाहतच आहात खिचडी अजिबात चिकट झालेली नाही आहेत. आणि नाहीतर बरेचदा असं होतं की वाफ दिली आपण जेव्हा ताट बाजूला काढलं तेव्हा त्याचे असे गोळे गोळे तयार झालेले असतात, पण तसे अजिबात झालेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हाही खिचडी बनवाल तेव्हा ही टीप नक्कीच फॉलो करा की तीन चार मिनिटे ताट झाकून ठेवून खिचडीला वाफ द्या, म्हणजे पहा किती मऊसूत आणि मोकळी छान खिचडी मस्त शिजली जाते. आता परत याला चांगलं परतून घेतलं आहे एक दोन ते तीन मिनिटांसाठी आणि आपला शाबू इथं तयार झालेला आहे. आणि आपला साबुदाणा इथं चिकट अजिबात असा झालेला नाही आहे, कारण आपण शाबू भिजवताना सगळ्या टिप फॉलो केलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे शाबू भिजवतानाच्या ज्या टिप आहेत त्या नक्कीच फॉलो करा. तुमचाही असा अगदी मोकळा मऊसूत प्रत्येक दाणा अगदी मोत्यासारखा खुललेला दिसतो साबुदाण्याचा. नक्कीच फॉलो करा.
आता मी आणखीन एक टीप सांगणार आहे. जेव्हा आपल्या साबुदाण्यामध्ये पाणी जास्त होतं तेव्हा काय करायचं, तर प्रत्येक साबुदाण्याची क्वालिटी वेगवेगळी असते. काही काही साबुदाणा पटकन पाणी शोषून जास्त घेतो आणि तो लवकर चिकट होतो, किंवा काही काही साबुदाणा थोडंच पाणी ओढून घेतो आणि बाकीचं उरलेलं पाणी तसंच राहतं. त्यामुळे साबुदाणा साबुदाण्यामध्ये पाणी जास्त होण्याची शक्यता असते. तेव्हा काय करावे, तर त्यावेळेस काय करायचं, भाजी धुवायची जी जाळी असते ना त्यावर सगळा साबुदाणा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि उंच असं खाली भांडं काहीतरी ठेवून त्याच्यावरती ती जाळी ठेवून पूर्ण साबुदाण्याचं पाणी नितळून काढायचं आहे. परत एक कॉटनचा कपडा अंथरून त्याच्यावरती आपल्याला हा साबुदाणा पसरून घ्यायचा आहे आणि फॅनखाली सुकवून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी बनवायचा आहे तर एका ताटामध्ये ओतून तुम्ही तो फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि फ्रीज चालू करून त्यातील पूर्ण पाणी शोषून जाईल आणि पूर्ण ड्राय ड्राय साबुदाणा होईल. तरी पण अशी ट्रिक करून पहा, जेणेकरून तुमच्या शाबूतील पाणी कमी होईल आणि खिचडी चांगली होण्याचा प्रयत्न होईल. अशा प्रकारे तुम्ही साबुदाण्यामध्ये पाणी जास्त झाल्यावर हे करू शकता. चला तर तुमच्याशी बोलता बोलता आणि सगळ्या टिप्स शेअर करता करता इथं आपल्याला साबुदाणा मस्त शिजलेला आहे, खिचडी तयार झालेली आहे, अगदी छान अशी परतून घेतलेली आहे, मोकळी मोकळी छान खिचडी तयार आहे. आता यासोबत खाण्यासाठी मी इथं गोड दही बनवणार आहे. इथं मी दही घेतलेलं आहे आणि ते दही आपल्याला काढून एका बाउलमध्ये घ्यायचं आहे आणि याच्यासाठी लागणार आहे पिठी साखर. मग ही पिठी साखर ह्या दह्यामध्ये चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि असे गोड दही आपल्याला किंवा आपण हॉटेलमध्ये खिचडी वगैरे खाण्यासाठी जातो त्यावेळेस ते इथं विचारतात तुम्हाला गोड दही हवं आहे का आंबट दही, मग त्यावेळेस असं गोड दही विकत मिळतं बाहेर, मग ते आपण घरीच बनवायचं. मग असं दही घेतलेलं आहे, याच्यामध्ये पिठी साखर टाकून घ्यायची आणि व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथं आपलं गोड दहीसुद्धा तयार आहे, जे आपण शाबूच्या खिचडीसोबत खाऊ शकतो. साबुदाण्याच्या खिचडीसोबत आपण सर्व करणार आहे हे गोड दही, खूप छान लागतं, तुम्ही बनवून पहा. चला तर साबुदाणा सर्व करूया. तर अशा प्रकारे इथं आपली एकदम मऊ मोकळी मोकळी एकदम सुटसुटीत अशी एकदम सुटसुटीत चिकट न होणारी साबुदाण्याची खिचडी तयार केलेली आहे. लहान कढई असेल आणि भरपूर लोकांसाठी जरी बनवायची असेल तरी देखील काय करायचं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये शिकायला मिळालं असेल. आणि अशी आपली ही तर खिचडी बनवून तयार आहे. कशी बनवावी ह्या सगळ्या टिप्स पाहिल्यानंतर तुम्हाला कळणारच आहे. त्यामुळे अशी एकदम मऊ लुसलुशीत मोकळी छान खिचडी होण्यासाठी सर्व टिप्स नक्कीच फॉलो करा. अशाप्रमाणे इथे दिलेल्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचीसुद्धा खिचडी अशाच प्रकारे छान मऊसूत मोकळी होईल आणि भरपूर लोकांसाठी असेल सुद्धा तरीसुद्धा अशीच करता येईल.
खूप जास्त खिचडीचे प्रमाण करायचे आहे तर सारखं सारखं एकदाच खिचडी करून तिला गरम करण्यापेक्षा जे मी प्रीमिक्स सांगितलं तो मसाला बनवून शाबूमध्ये टाकून घ्यायचा आणि जेव्हा पाहिजे तेवढीच आपल्याला थोडी थोडी खिचडी गरम करून परतून खायला येते. जेव्हा आपल्याला गरम हवे त्यावेळेस त्यातलं थोडं प्रमाण घेऊन आपण खिचडी बनवून गरम करून खाऊ शकतो. करून बघा, तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुमची ही खिचडी कशी झाली ती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा. धन्यवाद.